मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भारतीय जनता पार्टी माहूर तालुक्याच्या वतीनं नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री रेणुका माता मंदिरामध्ये महाआरती करून शासकीय ग्रामीण रुग्णालय माहूर इथे वृक्षारोपण आणि रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. असे विविध कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आलेत. यावेळी तालुक्यातील निळकंठ म्हस्के, तालुका सरचिटणीस विनायक मुसळे, अनिल वाघमारे, शहराध्यक्ष गोपू महामुने, तसेच राजेंद्र केशवे, कांताराव घोडेकर, विलास चौधरी, नंदकुमार जोशी, विजय आमले, नंदकुमार कोलापवार, फिरोजभाई पठाण, हर्षदीप दीक्षित, मनीष राठोड, निलेश तायडे, तसेच संजय शेडमाके, पवन चव्हाण, अंकुश शिंदे, योगेश परसवाळे, तसेच नवनीत देवपुलवार, महिला कार्यकर्ते पद्मा गिरे, उर्मिला बनसोडे, स्वाती आडे, अर्चना दराडे आदी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.